मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. अविनाश आपल्या खोलीत आला तोही अगदी सावधगिरी बाळगीत. सर्व खोल्यांतले दिवे लावून त्याने प्रथम घराची पाहणी केली आणि त्याला अपेक्षित असा एक लखोटा मिळाला. वर फक्त त्याचे नाव होते. अविनाशने लखोटा फोडला. त्यात एका कागदावर फक्त चारच ओळी टाईप केलेल्या होत्या. मेजर भोसले, सुनेत्रा मानकामेला आम्ही हात लावणार नाही. तुम्ही या प्रकरणातून अंग काढून घ्या. आमची खात्री होताच तुमची पत्नी सुखरूप परत येईल. तिच्या केसालाही धक्का लागणार नाही, नाहीतर आम्ही तिलाही ठार करू. बारा पिंपळावरील मुंजा. अविनाशने ते पत्र वाचले. त्याच्या तळपायाची आग मस्तकाला भिडली. तिच्या केसाला धक्का लागला तर? तिच्या केसाला धक्का लागला तर? त्याच वेळी फोनची घंटी वाजली. लगेच अविनाशने रिसिव्हर उचलला. त्याला रंजनाची अतिशय चिंता होती. मेजर भोसले, हो बोला. आमचं पत्र मिळालं? पलीकडून आवाज आला. आमचं म्हणजे कुणाचं? अविनाश शांतपणे म्हणाला. स्वतःला मुंजा समजणाऱ्याचाच फोन आहे हे त्याने ओळखले होते. बारा पिंपळावरच्या मुंजाचं. तू मुंजासारखा कुणाच्याही मानगुटीवरती बसतोस काय? हो, वेळ आणली तर तुमच्याही मानेवरती बसेन. त्यापूर्वीच मी तुझा बंदोबस्त करेन. मला कोणत्याही मांत्रिकाची गरज नाही हे तुला चांगलंच माहीत असेल. मेजर भोसले, फाजील आत्मविश्वास बाळगू नका. सध्या तुमची बायको आमच्या स्वाधीन आहे. कोणत्याही क्षणी आम्ही तिच्या कपाळात गोळी घालू शकू. आणि ऐका भोसले, तिचे प्रेत सापडेल तेही तुमच्याच घरात. पलीकडच्या व्यक्तीच्या आवाजाला एक प्रकारची धार होती. ऐक मुंजा, ज्या क्षणी तू माझ्या बायकोवरती हात उगारलास तत्क्षणीच तू स्मशानाचं दार उघडून ठेवलंस असं लक्षात ठेव. उद्या संध्याकाळपर्यंतचा तुला वेळ देतो. रंजना सुखरूपपणे घरी आली नाही तर मी बाहेर पडेन तुझ्या शोधासाठी. त्यावेळी कुठल्याही पिंपळावरती बसलेला असलास तरी खेचून खाली काढीन. नंतर तुला ब्रह्मदेवही माझ्यापासून वाचवू शकणार नाही. फार पराक्रमी समजतो स्वतःला. याचं उत्तर तुझं तूच देशील. उद्या तुझ्यापर्यंत कसे यायचे ते मला माहीत आहे. माझ्यातर्फे काम करणारा कोणताही माणूस तुला माझ्यापर्यंत घेऊन जाणार नाही. मी कोण आहे हे त्यांनाही माहीत नाही. तू मूर्ख बनशील. मुंजा खवळला आणि नंतर हसला. अविनाशच्या तळपायाची आग अक्षरशः मस्तकाला भिडली.
भोसले, आणखी ऐक, मी कुठून फोन केला ह्याची चौकशी मात्र करू नकोस. मी काळबादेवीच्या पोस्ट ऑफिसमधील बूथमधून फोन करतोय तुला. जरा थांब, अविनाश ओरडला. सांग. आणखी एका तासाने फोन कर, मी माझा निर्णय देईन. ठीक आहे, मुंजा म्हणाला, पण अखेरचा निर्णय हवा. काहीही न बोलता अविनाशने रिसिव्हर क्रेडलवरती ठेवला. पाच मिनिटे तो स्तब्ध उभा होता. फार मोठी घालमेल त्याच्या मनात चालू होती. या प्रकरणात त्याने मनाशी काही आडाखे बांधले होते. एक पक्का रस्ता तयार केला होता. कदाचित त्या रस्त्यालाच सुरुंग लागला तर? त्याला माहीत होतं चौधरी त्याला फोनवर फोन करत असावेत. तो घरात नाही हे पाहून आश्चर्यचकित झाले असावेत किंवा चिंतातूर तरी, कारण चौधरी अविनाशला फार जपत होते. आतापर्यंत त्याने पोलिसांना मदतच केली होती. मी मी म्हणणारे गुन्हेगार त्याने अश्य पकडून दिले होते. अनेक भिजत पडलेल्या प्रकरणांचा त्याने निकाल लावला होता. दोनदा तर त्याने चौधरींना प्राणसंकटातून वाचवले होते. त्याच्यामुळेच पोलीस खात्यातील त्यांच्या कीर्तीत मानाचा तुरा खोवला गेला होता आणि तो तुरा ते मिरवत फिरत होते. रंजनावर त्यांचे स्वतःच्या मुलीइतकेच प्रेम होते आणि आता तर तिचा दोन दिवस संपले तरी पत्ता नव्हता. चौधरींच्या मनाची काय अवस्था झाली असेल याची कल्पना उभ्या उभ्याच त्याने केली आणि फोन उचलला आणि एक नंबर फिरवला, पण लगेच त्याने तो तोडला. आज रात्री चौधरींना निष्कारण त्रास द्यायचा नाही असा त्याने निर्णय घेतला आणि भैयाचा फोन फिरवला. लगेच फोन उचलला गेला. हॅलो भैया. साहेब, मी तीनदा फोन केला, तुम्ही सुखरूप आहात ना हो? हो, पण झालं काय? बळीरामची टोळी भानू खलाशाचा शोध करत आहे. भानूच्या शोधासाठी आठ माणसे बाहेर पडलेली आहेत. साहेब, दिगूचा मात्र खून झाला. भैया जड आवाजात म्हणाला. केव्हा? बारा ते एकच्या दरम्यान. सध्या प्रेत पोलिसांच्या ताब्यात आहे. चौधरी साहेब तिथे आहेत. रवींद्रचा पत्ता नाही. बाकी दोघे जण परत आले. त्यांनी काही सांगितले नाही. ते दोघेही बाहेर लक्ष ठेवत होते. दिगू आणि रवींद्र दोघेच आतमध्ये होते. भैया, तू अजिबात चिंता करू नकोस. रवींद्रची सकाळपर्यंत वाट पहा आणि तरीही तो आला नाही तरच मला सकाळी फोन कर. उद्या रात्री बळीरामची टोळीच उद्ध्वस्त करायची. त्याची ताकद फार मोठी आहे, ती उद्या दिसेल. सध्या तो हादरलेला आहे, उद्या घाबरून जाईल. आणि हो भैया, तू दिगूसाठी काहीच करू शकणार नाहीस. रवींद्रबद्दल पोलिसांनी सांगता येणार नाही. पोलिसांनी कीर्ती मंदिरावरती धाड घातली तरी त्यांना काहीच पुरावा सापडणार नाही. तू आता झोप काढ, उद्या फार काम करायचं आहे.
अविनाशने काहीही न ऐकता रिसिव्हर खाली ठेवला. तो अंतर्यामी भडकला होता. दिगूचा खून बळीरामने केला याविषयी त्याला यत्किंचितही शंका नव्हती. पण इतक्यातच बळीरामला हात लावण्याची त्याची तयारी नव्हती. शांतूचा आणि त्याचा काय संबंध आहे हे त्याला पाहायचं होतं. नंतर मुंजा कोण हे शोधून काढायला हवं होतं. त्याचा तर्क होता आणि तो बरोबरही होता. मुंजा कोण आहे हे बळीराम आणि शांतूलाही खरोखरच माहीत नसावं. त्याशिवाय इतक्या आत्मविश्वासाने त्याने तसे सांगितले नसते. एका अतिशय धूर्त माणसाशी त्याची गाठ होती. अत्यंत सावधगिरीने आणि धूर्ततेने पावले उचलावी लागणार होती. जरा चूक झाली तर रंजना ठार होणार हेही त्यानं ओळखलं होतं. शांतपणे त्याने रिसिव्हर उचलला आणि एक्सचेंजचा फोन फिरवला. हॅलो, टेलिफोन एक्सचेंज. हॅलो, मी मेजर अविनाश भोसले बोलतोय. पोलिसांचं काम आहे. खात्री करण्यासाठी हवं तर सुप्रिटेंडंट चौधरींना फोन करून विचारा. बोला साहेब, मी यापूर्वीही तुम्हाला मदत केलेली आहे. मी गोडबोले. छान. हे पहा गोडबोले, आणखी अर्ध्या तासाने माझ्या या नंबरवर कोणाचा तरी फोन येईल. तो रिंग करू लागला की भैया पाटलाच्या फोनवर हा कुठून फोन येतोय ते लगेच कळवा. मी तिथे असेन. ताबडतोब कळवतो साहेब. फोन बहुतेक सार्वजनिक टेलिफोनवरूनच येईल. ठीक आहे साहेब. अविनाशने फोन खाली ठेवला आणि लगेच हॅट डोक्यावर ठेवली. लगेच त्याने निर्णय बदलला. तो बाहेर पडला तर त्याचा पाठलाग होणार होता. तो घरात येताच मुंजाचा फोन आला होता. याचाच अर्थ त्याच्या घरावर पाळत होती किंवा त्याचा पाठलाग झाला होता. पण आपला कीर्ती मंदिराकडून पाठलाग झाला हे मानायला तो तयार नव्हता. त्याने लगेच भैयाला फोन फिरवला. भैया, काय साहेब? हे बघ, आणखी अर्ध्या तासाने टेलिफोन एक्सचेंजकडून एका सार्वजनिक टेलिफोन घरट्याचा पत्ता सांगण्यात येईल. तुझी चांगली चार पाच माणसे तयार ठेव. गाडी ही जय्यत तयारीत असू दे. लगेच त्या पत्त्यावर जा आणि जो फोनवरून बोलत असेल त्याला तू पहिला उचल. कोणताही धोका पत्करू नकोस. काम फसलं तरच मला फोन कर, नाहीतर मी सकाळी येणारच आहे तिथे. लगेच तयारी करतो साहेब. तुमची गाडीच बाहेर काढतो. काढ, पण ड्रायव्हर चांगला असू दे मात्र. मी स्वतःच असणार. फारच छान. त्याने फोन खाली ठेवला आणि आराम खुर्चीवरती तो पडला. आता त्याला झोप घेरत होती. डोळे जड झाले होते. बसल्या बसल्याच त्याने डोळे मिटले. जाग आली ती टेलिफोनच्या घंटेने, पण त्याने फोन उचलला नाही. दोन मिनिटे ती सतत वाजत होती. नंतर बंद झाली. त्याने तसे मुद्दाम केले होते. घंटी वाजताच भैयाला कळणार होते आणि तो गाडी घेऊन निघणार होता. फोन सहा पाच मैलांवरूनही येण्याची शक्यता होती. आणखी काही वेळाने पुन्हा फोन येईल ह्याची त्याला खात्री होती.
आणखी दहा मिनिटांनी फोनची घंटी वाजली. हॅलो मेजर भोसले, मी मुंजा बोलतोय. काय निर्णय घेतला? आपण मांडवली करूया, अविनाश म्हणाला. त्याला बोलण्यात गुंतवण्याचे त्याने ठरवले होते. माझी तयारी आहे, पण तुम्हाला माघार घ्यावीच लागेल. माझी तयारी आहे, अविनाशने म्हटले. तुझ्या अटी काय आहेत त्या प्रथम मला सांग. अटी काहीच नाहीत. तुम्ही घेलाराम प्रकरण विसरून जावे. सुनेत्रा मानकामेला आम्ही हात लावणार नाही. आणखी काही? पंधरा दिवस तरी कोणतीच हालचाल करायची नाही, मुंजाने बजावले. घराबाहेर पडायचं नाही. आमच्या प्रकरणात हस्तक्षेप करायचा नाही. ते मी पूर्वीच ठरवलेले आहे. आधी मला सांग, रंजना घरी परत केव्हा येणार? तुम्ही वचन दिलं तर सकाळी दहाच्या आत, मुंजा म्हणाला. आणि त्याच वेळी कसला तरी आवाज अविनाशने ऐकला. कुणीतरी ओरडले आणि लगेच फोनवरती भयानक आवाज झाला. हॅलो भैया, काम झालं साहेब, शांतू बोलत होता. आपण आज निवांत झोप काढा. आणि खरंच अविनाश शांतपणे झोपला, बसल्या जागीच आराम खुर्चीवरती. त्याच रात्री चौधरीही धावपळ करत होते. त्यांच्याबरोबर सारंग होता. सारंग कोणतीही बदमाशी करणार नाही हे त्यांनी ओळखले होते. तरीही त्यांनी जमादार शिंदेला निवडक माणसे घेऊन आयडियल क्लबवर लक्ष ठेवण्यास सांगितले होते. सारंग, तू आयडियल क्लबमध्ये वरचेवर जात होतास? जात होतो साहेब. बाहेरच्या खोलीत एकटाच पहारेकरी असतो? हो. तू एकटा जाऊन त्याचा बंदोबस्त करशील का? ते काम बिनधास्त माझ्यावरती सोपवा साहेब. मी त्याचा बंदोबस्त करेन आणि मगच तुम्हाला आत बोलावीन. नाहीतर तुम्हाला पाहून तो बटन दाबून आतल्या गुंडांना सूचना देईल. क्लब पासून शंभर यार्डावर दोघेही उतरले. सारंग झप्पाझप चालत पुढे गेला आणि चौधरी सावकाश दारापर्यंत आले. तेव्हा सारंग आत शिरला होता आणि आपली माणसे कुठे आहेत याचा अंदाज घेत चौधरी क्लबच्या दारात उभे राहिले. साहेब आत या, सारंग दार उघडत म्हणाला. त्याच्या डाव्या हातातून रक्त येत होतं. हे काय? जरासं खरचटलं, सारंग म्हणाला. पोलिसांच्या मदतीने त्याला आपल्या शत्रूला शिक्षा करता येणार होती. चौधरी आत शिरताच सारंगने दाराला आतून अडसर लावला. इमारत एक मजली होती आणि अतिशय जुनाट होती. दोघेही सरळ आतल्या दालनात आले. पंधरा वीस गिऱ्हाईक दारूचा आस्वाद घेण्यात मग्न होतीत. यातला कुणीही सज्जन नाही हे एका दृष्टिक्षेपातच चौधरींनी ओळखले. सर्वांचे चेहरे धक्का बसल्यागत झाले होते. कुणीही गडबड करू नका, तुम्हाला कुणालाही त्रास होणार नाही, सारंगने ओरडून सर्वांना सांगितले. तरी काही जण चुळबुळ करत होते. भागोजी कुठे आहे? सारंगने पुन्हा एका वेटरला दरडावून विचारले. तो वेटरही दाखलेबाज बदमाश होता. कामात आहे, त्याला सांग बाहेर पोलिसांचा वेढा आहे, चौधरी साहेब तुला भेटायला आलेले आहेत. आणि नेमका त्याच वेळी धिप्पाड शरीराचा भागोजी बाहेर आला. काय गडबड आहे सारंग?
दोघांवरून डोळे वटारत भागोजी भसाड्या आवाजात गरजला. भागोजी, तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. पाच मिनिटांसाठी सवड काढ. चौधरी सावकाश इतरांवरती लक्ष ठेवत म्हणाले, कारण कुठूनही हल्ला होण्याचा धोका होता. काय काम आहे? तुला आमच्या बरोबर बाहेरच्या खोलीत यावे लागेल. सारंगही आता शांत झाला होता. माझ्या ऑफिसात या. मागे वळत भागोजी गरजला आणि ज्या खोलीतून तो आला होता त्या खोलीत शिरला. चौधरी आणि सारंगही त्याच्या मागून आत गेले. साहेब, काय काम काढलं? शांतू कुठं आहे? चौधरींनी विचारले. आज आला नाही तो. भागोजी, माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तू नीट दे. चौधरींचा आवाज आता बदलला होता. तशी तुम्ही माझ्यावर सक्ती करू शकणार नाही. भागोजीही तापला. सक्तीचं नंतर पाहूया. तुला काही हा क्लब इतक्यातच बंद करायचा नसणार. काय बोलायचंय ते समजुतीनेच बोल. नऊ वाजता येणारा शांतू अजूनही आलेला नाही. भागोजीचा आवाज बदलला होता, पण तो आतल्यात धुमसत आहे हे चौधरींनी ओळखले होते. शांतू राहतो कुठं? आम्ही आमच्या गिऱ्हाईकांच्या खाजगी भानगडीत पडत नाही साहेब. शांतू तुमचं गिऱ्हाईक नाही. मग कोण? मालक? ते तुला नक्कीच माहीत आहे. त्याचा पत्ताही तुला माहीत आहे. नाही, त्याचा पत्ता लक्षात ठेवण्याचे काम आम्ही करत नाही. तो येतो आणि इतर गिऱ्हाईकांप्रमाणेच निघून जातो. भागोजी म्हणाला. भागोजी, तुला पोलीस स्टेशनात यावं लागेल. चौधरी धारदार आवाजात म्हणाले आणि भागोजीचा चेहरा उतरला. तुम्ही मला नेऊ शकत नाही. पोलिसांशी हुज्जत घालू नकोस. पण मी येणार नाही. अटक वॉरंट घेऊन या. या क्लबात परवानगी वाचून शिरण्याचा तुम्हाला काहीही अधिकार नाही. भागोजी उठून उभा राहत ओरडून म्हणाला, मी तुला नेऊ शकतो हे तुलाही माहीत आहे. तुझे आणि शांतूचे जवळचे संबंध आहेत हे मलाही माहीत आहे. तुलाही आहे. नंतर तसे सिद्ध झालं तर तुला ते महागात पडेल. चौधरी उभे राहत म्हणाले. मी येतो, भागोजी शांतपणे म्हणाला. त्याचा आवाज आता नरमाईचा होता. चल माझ्याबरोबर. आणि हे बघ, हा सारंग माझ्याबरोबर आलाय. उद्या त्याला काही धोका झाला तर तू खडी फोडत बसशील आयुष्यभर. दारातून बाहेर जाताना चौधरींनी ठणकावले आणि रागाने सारंगकडे पाहणारा भागोजी दचकला. आपल्या मनातील विचार चौधरींनी कसे ओळखले याचे आश्चर्य करत तो चौधरींच्या मागून बाहेर आला. सारंगला सारखी भीती वाटत होती. भागोजी इतक्या सहजासहजी चौधरींबरोबर यायला तयार झालाय याचा अर्थ काहीतरी धोका होता. पण दोघेही रस्त्यावरती येईपर्यंत काहीही घडले नव्हते. बाहेर बसून मद्यपान करणारे क्लबचे गिऱ्हाईक मात्र आता तिथे नव्हते.